गंगाखेड शहरामध्ये आज अचानक आगीचे लोट बघायला मिळाल्याने नागरिकात एकच पळापळ उठली. महावितरणच्या उपकार्यकारी अभियंता कार्यालय परिसरातील संपूर्ण गंगाखेड शहराला विद्युत पुरवठा करणाऱ्या फाईव्ह एम व्ही ए इतक्या क्षमतेचा ट्रान्सफॉर्मर आगीच्या भक्ष्यस्थानी पडला. त्यामुळे सर्वत्र आगीचे तांडव पाहायला मिळाले. त्यामुळे लहुजी नगर या परिसरातील राहणाऱ्या नागरिकांची एकच धावपळ उडाली. त्यातच बाजूला रेल्वे रूळ पटरी असल्याने नागरिकांना आपले सामान आणि घरातील संसार उपयोगी साहित्य वाचवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न करावे लागले. शहरात धुराचे लोट उठल्याने आजूबाजूच्या खेड्यातील लोकांनीही शहराकडे धाव घेऊन विद्युत मंडळ परिसरात मोठी गर्दी केली होती. या गर्दीला पांगवण्यासाठी पोलिसांनाही मोठे प्रयत्न करावे लागले, कारण एकीकडे नांदेड पुणे हायवे तर एकीकडे परभणी परळी रेल्वे रूळ या दोन्ही रस्त्यांवर बघ्यांची मोठ्या प्रमाणात गर्दी होती. त्यामुळे रस्ता आणि रेल्वे रूळ खाली करण्याचे आवाहन पोलिसांसमोर होते. त्यामुळे गंगाखेडचे डीवायएसपी डॉक्टर दिलीप टिपरसे, परिवीक्षाधीन डीवायएसपी ऋषिकेश शिंदे, पोलीस निरीक्षक दीपक कुमार वाघमारे, गंगाखेडच्या तहसीलदार उषा किरण शृंगारे, नायब तहसीलदार अशोक केंद्रे यांनी घटनास्थळावर धाव घेत घटनेची पाहणी करून आग आटोक्यात आणण्यासाठी आणि नागरी वस्तीतील लोकांच्या सुरक्षेच्या दृष्टीने करावयाच्या उपाययोजनांसाठी सूचना करत अग्निशामक दलाच्या गंगाखेड नगर परिषद, पालम नगर पंचायत आणि जी सेवन शुगरच्या या तिन्ही ठिकाणच्या अग्निशमन बंबाने आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न केले. त्यामुळे आग आटोक्यात आली. नेमकी ही आग का लागली, कशी लागली याचं चौकशी होईल, पण आज जर लवकरात लवकर आटोक्यात आली नसती ही आग तर मात्र आजूबाजूला राहणाऱ्या लहुजी नगर या परिसरातील गरिबांची वस्ती मात्र घरात असलेल्या गॅसच्या स्फोटामुळे उडून गेली असती. त्यामुळे होणारा अनर्थ हा टळलेला आहे. प्रशासकीय यंत्रणेने हा मोठा सुस्कारा सोडला. या आगीमुळे मात्र महावितरण विभागातील भोंगळ कारभार चव्हाट्यावर आला. याची चौकशी होऊन दोषींना कडक शासन झाले तरच अशा घटना टळतील, अन्यथा महावितरणचे अधिकारी मात्र अशा भ्रष्टाचाराचा शॉक नागरिकांना आणि सरकारलाही देतच राहतील. गाव माझा न्यूज करिता शिवाजी कांबळे, गंगाखेड, परभणी.